हाय, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला छान अशी भरल्या वांग्याची रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी वांग्यासाठी लागणारं वाटण घेतलेलं आहे. खोबरं, कोथिंबीर, लसूण, शेंगदाण्याचा कूट. इथं मी भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर आपल्याला फक्त मिक्सरमध्ये कोथिंबीर, खोबरं आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी पाणी न घालता छान बारीक वाटून घेते. तर इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, पाणी न घालता छान व्यवस्थित बारीक वाटून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये हे वाटण सगळं मी काढून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा, छानशी एक कमेंटसुद्धा करा, बेल आयकनसुद्धा क्लिक करा. माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर आपल्याला इथे मसाले ॲड करायचे. इथे मी दोन चमचे कांदा मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ वगैरे घातल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी भन्नाट होणार आहे ही रेसिपी. खरंच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छान व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला जे वांगं आहे त्या वांग्यामध्ये छान मसाला असा गच्च भरून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही खरंच वांग्यात मसाला भरून घ्या छान व्यवस्थित. तर इथे मी छान व्यवस्थित वांग्यात मसाला भरून घेतलेला आहे दाबून. तर अशाच प्रकारे मी इथे मी सगळी वांगी भरून घेते. व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे मी सगळ्या वांग्यांमध्ये छान व्यवस्थित मसाला भरून घेते. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी छान वांग्यांमध्ये सगळा मसाला भरून घेतलेला आहे. एकदम भन्नाट रेसिपी आहे, मोठ्यांपासून लहानांपर्यंत आवडीने खातील. तर इथे फोडणीसाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तर तेल वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर तेल छान इथं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर ग तेल गरम झालं की आपल्याला छान मोहरी घालायची आहे. मोहरी छान आपल्याला तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडले की आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंगसुद्धा छान तडतडलं की आपण जी वांगी भरून घेतली होती ती तेलावर घालून छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे तेलावर वांगी. तर इथे मी छान वांगी व्यवस्थित तेलावर परतून घेते. जो वांग्याचा मसाला उरला होता तो सुद्धा आपण वांग्यावर घालून घेतलेला आहे आणि परत छान व्यवस्थित आपण वांगं परतून घेतलेलं आहे. तर इथे एका वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपल्याला इथे एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की आपल्याला छान ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की अगदी दहा ते बारा मिनटात वांगी शिजवून जातात. तर पाहू शकता तुम्ही, छान इथं वांगी शिजलेली आहे. तेलसुद्धा छान वांग्याला मस्त सुटलेलं आहे आणि खरंच खूपच सुंदर होते आणि खायला तर खरंच भन्नाटच लागते वांग्याची भाजी. तर पाहू शकता तुम्ही, इथं वांगे छान व्यवस्थित शिजलेले आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.